श्री swamisamarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुळवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होईल, तर 14 मार्च रोजी दुपारी 12:23 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 पासून ते मध्यरात्री 12:30 होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. 13 मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. आणि म्हणूनच आपल्याला होळी येण्या अगोदर आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की होळीच्या सणाला आपल्याला काय करायचं आणि काय करायचं नाही आहे. होलिका दहनात आपल्याला आवर्जून सहभागी व्हायचं आहे. काही कारणास्तव होलिका दहनाच्या दिवशी शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी आपल्याला होलिकेचे 3 प्रदक्षिणा करायच्या आहेत. होलिकेत जवस, वाटाणा, गहू किंवा हरभरे यापैकी जे तुमच्याकडे असेल ते होळीच्या अग्नीत भाजून प्रसादाच्या स्वरूपात सर्वांना वाटावे. तसेच होलिका दहनाची विभूती पुरुषांच्या डोक्यावर आणि स्त्रियांच्या गळ्यात लावा. असं केल्याने समाजात कीर्ती आणि ऐश्वर वाढते. घराच्या मध्यभागी एक चौकोनी जागा स्वच्छ करा आणि त्या ठिकाणी कामदेवाची पूजा करा. होळीच्या निमित्ताने कोणत्याही व्यक्तीबद्दल मनात शत्रुत्वाची भावना नसावी. तसेच होळीच्या दिवशी वडीलधाऱ्यांना पायाच्या बोटांवर गुलाल लावून आशीर्वाद घ्यावा आणि लहानांना रंग लावून आशीर्वाद द्यावा. होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंग, जायफळ आणि काळे तीळ काळ्या कपड्यात ठेवून खिशात ठेवा आणि नंतर पेटत्या होळीमध्ये टाका. असं केल्याने तुमच्यावरील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नष्ट होतो. तसेच होलिका दहनाच्या दिवशी सकाळी आंघोळ करण्यापूर्वी अंगाला उटणे लावा आणि त्यातून निघालेल्या विष्ठेची गोळी ठेवा आणि पूजा करताना ही होलिकेत जाळून टाका. यामुळे शरीरातील आजार दूर होतात आणि आरोग्य सुधारतं. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून बाधित असेल, आजारी असेल तर आवर्जून त्यांना उटण्याने स्नान करायला लावायचे आणि त्यांच्या अंगातनं जी उटणाची गोळी तयार होईल ती आपल्याला होलिकेमध्ये टाकायची. त्यामुळे निश्चितच त्यांना आराम हा मिळणार आहे. तसेच होळीच्या सणाच्या दिवशी घराची नीट स्वच्छता करावी आणि भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा करावी. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच होळी दहनाच्या दिवशी तुम्ही होलिकेची राख तुमच्या घरी आणून चारही कोपऱ्यांमध्ये टाकावी. असं केल्याने घरातील वास्तुदोष संपतो. होलिका दहनाची राख तुमच्या लॉकरमध्ये किंवा जिथे पैसे ठेवता तिथे ठेवावी. असं केल्याने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला होळी खेळायला अजिबात आवडत नसेल, रंगाने नाही पाण्याने नाही, तरीसुद्धा आवर्जून तुम्हाला होळीच्या दिवशी किमान एक तरी रंग आवर्जून आपल्या शरीरावर लावायचं. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येतो आणि नकारात्मकता दूर होते. तसेच होळीच्या दिवशी आवर्जून आपल्याला गोड पदार्थ तयार करायचे आणि सर्वप्रथम हा पदार्थ जो आहे तो देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आणि त्यानंतर आपल्या घरातल्या सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा कायम टिकून राहतो.
तसेच होळी पौर्णिमेला स्नान, दान आणि इतर धार्मिक कार्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणाची पूजा आणि कथा करतात. फाल्गुन पौर्णिमेच्या स्नानानंतर दान करायला विसरू नका आणि पितरांसाठी तर्पण देखील करा. हे तर तुम्हाला मी छोट्या छोट्या उपाय आहेत, सेवा ज्या आपल्याला होळीच्या दिवशी करायच्या त्याबद्दल माहिती दिली. आता जाणून घेऊया होळी येण्या अगोदर आपल्याला कोणती वस्तू आहे जी आपल्या घरातनं बाहेर फेकून द्यायची आहे. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला होळी येण्या अगोदर आपल्या घरातनं बाहेर फेकायची ते म्हणजे तुटलेले फुटलेल्या वस्तू. बऱ्याचदा आपल्याकडे कप असतात, त्याच्या कड्या तुटलेल्या असतात तरी आपण ते वापरतो, किंवा बशी आहे फुटलेली आहे, डब्बा आहे ज्याला चिरा पडलेल्या आहेत, किंवा घड्याळाची काच तुटलेली आहे, तुटलेले फुटलेले घड्याळ आहेत किंवा वस्तू आहेत ज्या आपण आपल्या घरामध्ये किंवा कोपऱ्यामध्ये नेऊन टाकतात. असं चुकूनही करू नका. ह्या वस्तूसुद्धा आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण करतात आणि जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर आपल्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये कायम भांडणं, कटकटी, इडापिडा ह्या येत असतात. म्हणूनच आवर्जून आपल्याला होळी येण्याच्या अगोदर आपल्या घरातनं ह्या तुटलेल्या फुटलेल्या जेवढ्या पण वस्तू आहेत त्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे बंद पडलेलं घड्याळ. जर आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ आपण ठेवलेलं असेल तर त्यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते आणि म्हणूनच एक तर ते घड्याळ जे आहे जे बंद पडले ते रिपेअर करून घ्या, नाहीतर आपल्याला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. पुढची वस्तू म्हणजे तुटलेले चप्पल. बऱ्याच लोकांना सवय असते घरामध्ये तुटलेले चप्पल आहे तरी ते सांभाळून ठेवून देतात, पण चुकूनही असं करू नका, कारण आपल्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मकता जी वस्तू घेऊन येते ते म्हणजे आपले चप्पल. म्हणून जर तुमच्या घरामध्ये तुटलेले फुटलेले चप्पल असतील तर आजच ते घराच्या बाहेर काढून टाका. तसेच बऱ्याच लोकांना सवय असते न्यूजपेपर आहे, जुन्या वह्या, पुस्तकं जे आहेत ते सांभाळून ठेवतात, पण चुकूनही असं करू नका. एकतर ते भंगारवाल्याला विकून टाका किंवा घराच्या बाहेर काढून टाका. ह्या वस्तूसुद्धा आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता निर्माण करत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती मृत झाला असेल तर त्याच्या ज्या वस्तू असतील म्हणजे त्यांचे कपडे असतील किंवा त्यांचे चप्पल, शूज किंवा इतरही वस्तू असतील तर त्या वस्तूसुद्धा आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. या वस्तूसुद्धा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण करतात. एक तर तुम्ही घराच्या बाहेर काढून टाका किंवा एखाद्या गरीब लोकांना जे आहे ह्या वस्तू दान करा. हे दान केल्यामुळे मृत व्यक्तीला त्याचे पुण्य आशीर्वाद प्राप्त होतात, त्यांच्या पुढच्या प्रवासाला त्यांना त्याचे फायदेही होत असतात. तर ह्या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला होळी येण्या अगोदर आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहेत, कारण ह्या वस्तू बऱ्याचदा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण करतात आणि ज्या घरामध्ये दोष असतात त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. कायम त्या घरामध्ये भांडणं, कटकटी, आजारपण हे येत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.